हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आत्ता मी गाडीत आहे आणि मी <laughs> गाडीतला पण लाईट ऑन नाही केला, त्यामुळे पूर्ण असा काळोख दिसतोय, अंधुक अंधुकसं दिसतंय. पण आत्ता आम्ही चाललेलो आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर सेलिब्रेट करायला.
नीट बस की बाळा.
आणि तुम्ही पण चला आणि कंटिन्यू करा.
नको.
पण एवढा काय मी व्हिडिओ शूट करणार नाही, कारण पिल्लूला जेवताना मोबाईल द्यावा लागतो नाही.
कालच शिकते बाबा आमच्या बाबा. तर गाईज, तोंडातलं काढ का मग काय थोडं जाते का? तर आता आम्ही आलेलो आहे धुमकाई फाट्यावरती आणि भरपूर अशी गर्दी आहे. वेटिंग, इकडे फोर व्हीलर, तिकडे टू व्हीलर. चलो.
गुड मॉर्निंग आणि हॅपी न्यू इयर. कारण रात्री आम्हाला एवढा उशीर झाला की घरी आलो नाही आम्ही, तिथेच राहिलो राशीनमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेलो आणि बाळाला पण बघितलं, कारण आमच्या वहिनींची डिलिव्हरी झालेली आहे, सिझरिंग सी सेक्शन झालं. आणि पहिला त्यांना मुलगा आहे, आत्ताची मुलगी झालेली आहे. आणि दोन दिवस झाला त्या डिलिव्हरी झालेल्या. पण म्हटलं चला घरी जाणं हो अगर न हो, पण हॉस्पिटलमधून बघणं येऊया म्हणून गेलो आम्ही. आणि बाळ खरंच खूप क्यूट आहे, कारण छोटे बाळ क्यूटच दिसतात कुणाचे असले तरी. आणि <laughs> त्यामुळे आणि आमच्या आनंदी पण वहिनींना I C यूमध्ये ठेवलेलं आहे, त्यांना खोकला हे झालं त्यामुळे. आणि त्यांना इतकी आम्ही गेलो तेव्हा मी गेले I C यूमध्ये भेटायला, तर एवढी थंडी वाजून आली की ते म्हटले आता एवढं तर आले म्हणून. अगोदर नव्हती, थोडा वेळ थांबल्यानंतर ना परत एकदा रिटर्नली मी गेले तर कमी झाली होती. पण किती अवघड असतं ना हे सगळं, त्या बाईलाच माहिती. आणि त्यानंतर आम्हाला घरी जायला बारा साडे म्हणजे बारा वाजले. मग तिथून पुढं गप्पा गोष्टी हे ते, आणि परत घरी पण मटण चिकन बिर्याणी वगैरे सगळं झा केलेलं होतं. मग सकाळी नाश्त्याला तेच केलं मी, चटणी नाही <laughs> त्यांना नाही आवडत, म्हणजे एवढं नाही, त्यांनी फक्त चहा बिस्किट घेतलं आणि आम्ही आंघोळी वगैरे केल्या. त्यानंतर तसं चालू आणि मी आल्यापासून कपडे वाळत टाकले, <laughs> रूम फक्त झाडली, आवरली होती, पण पिल्लूनी परत खेळण्याने इकडे तिकडे हे केलं. आणि दोन हजार तेवीस असं मस्त गेलं म्हणता येईल, पण एवढं पण मस्त नाही, कारण भरपूर हे झालं आमच्या दोन हजार तेवीसमध्ये. आई आजारी पडली, परत हे ते. आणि आई आजारी पडली, अशी आजारी पडली नाही की बा रिटर्नली हे होईल म्हणून, ते आमच्या देवाच्याच कृपेने हे झालं म्हणा. आणि त्यामुळे एवढं पण आम्हाला खास गेलं नाही म्हणायचं, आणि चांगलंही गेलं म्हणायचं. त्यांनी काय असं धोका दिला नाही की बाबा दोन हजार चोवीस आज आलं. तर असंच आमचं दोन हजार तेवीस गेलं आणि चोवीस तरी सगळं साय सुखरूप जावे असं तसं.
पण आता काय देवाच्या ह्याच्यातच असतं. आणि आता आमचं मला लागलेले आहे झोप. तिथं का बसलाय रे? बरं खेळा, हो खेळा. आणि पिल्लू खेळते, माझं चाललेलं आहे व्हिडिओचं काम आणि झोप लागलेली आहे. आज न्यू इयर आहे पण असं मला हीच होय नाही न्यू इयरसारखं. आणि गप्पा रे हॉलमध्ये खेळ, इथं बसू.
आपण इथं बसू. ओय, आपण ओय, आपण खेळायचं कसं आहे?
तर तर आमचं आनंदी आणि छकुला खेळत आहेत मगापासून. आणि माझं चाललंय मोबाईलमध्ये रील्स बघणं, ह्याला मेसेज करणं, त्याला मेसेज करणं. त्यात माझ्या भावाचा फोन आला होता. आणि रात्री मग आता शेठ तसेच कामावर गेलेले आहेत आणि आम्ही मी आणि आनंदी घरी आलेलो आहे. आणि बघूया आजचं काही प्लॅनिंग नाही आहे तसं काही केलेलं, कारण रात्री अचानक आमचं जायचं ठरलं.
शिपल्या दिसत.
मला माझे मला वाल वाटत होतं जाऊया म्हणून, पण शेठ कामावरून आल्यानंतर मी त्यांना अचानक सांगितलं की चला बाबा जाऊया म्हणून.
चला आपण खेळू. खेळू चला.
आणि तिथून तसंच आम्ही धुमकाय फाट्यावर गेलो आणि आमचं फेवरेट स्पेशल मटण थाळी आणि ते एन्जॉय केली.
ओय, आपलं बाळ कुठं गेलो?
नंतर ना आम्ही हॉस्पिटलला गेलो. त्यानंतर ना माझ्या पण शेटची कपडे विसरली होती आणि आम्हाला राशीनमध्ये जायला साडे नऊ पावणे दहा वाजले होते. म्हटलं आता दुकान बंद नसले तर शेठ म्हणतील चला घरी. ती पण भिगवणला पण बाय चान्स एक दुकान घावलं आम्हाला लगेचली आणि मग आम्ही तिथे न्यू कपडे घेतली. आणि मग शेठचं म्हणणं होतं आज न्यू इयर आहे, मी काही हे घालणार नाही कपडे अगोदरचे किंवा दुसऱ्याचे घालणार नाही. त्यामुळे आम्हाला रिटर्न म्हटलं आता सापडलं तर ठीक आहे, नाही तर अवघड झालं असतं, रात्रीच यावं लागलं असतं. मग तरी पण गप्पा गोष्टी मारता येत नाही आणि एवढ्यात पण माझं उरकतच नाही. कितीही केलं तरी, किती कोणतीही मुलगी असू दे, माहेराला गेल्यानंतर ना काय गप्पा मारते तिची तिलाच माहिती असतं, टायमिंगच कळत नाही कुणाचं पण तसंच आहे ना, बरोबर आहे. तसंच माझंही मला तर काही कळतच नाही किती वेळा त्याची गप्पा मारल्या. आत्ता पण एवढ्या गप्पा सकाळ सकाळी तरी पण हे घे ते घे म्हटलं तरी म्हणणं काहीच नको मारू दे तिकडं. आणि मग तसं आलो आम्ही. आणि काहीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन एका व्हिडिओला पुन्हा एकदा Notification.
मम्मी नको करू सांग.
Bye bye, take care.
mummy नको करू.
तोपर्यंत काळजी घ्या.